आज पालक पनीर बनवूया. व्हिडिओला बिलकुलही वेळ न घालवता लगेचच रेसिपी सुरू करूया. बाजारातून फ्रेश पालक आणली आणि स्वच्छ धुवून घेतली. हे बघा किती छान फ्रेश पालक आहे. कढईमध्ये बऱ्यापैकी पाणी चांगलं गरम झालंय, त्यामध्ये 1 चमचा साखर घालूया. साखर घालण्याचं एकच कारण आहे, पालक आपण उकडणार तर पालकचा रंग बदलणार नाही आणि हिरवीगार पालक ही काळी पडणार नाही, म्हणून 1 चमचा साखर घातली. पालक आता सर्व पाण्यामध्ये घालून घेऊया. 5 ते 6 मिनिटं चांगली पालक उकळायची आहे, जास्त ओव्हर कुक नाही केली तरी चालेल. हे बघा अशा प्रकारे अगदी 2 मिनिटांनी मी पलटून घेतले सर्व पालक. एक जुडी पालक घेतली, अगदी उकडून ती कमी होते, त्यामुळे एक जुडी पालक घेऊन ती छान अशी उकडून घेतली. हिरवा कलर आहे, बिलकुलही हिरवा कलर चेंज झालेला नाही किंवा काळा पडलेला नाही. असाच हिरवा कलर आपल्याला पालक ग्रेव्हीसाठी हवा असतो. उकडलेली पालक गरम पाण्यातून डायरेक्ट थंड पाण्यातच काढायची. बघा पातेल्यात थंड पाणी आहे. सर्व पालक उकडण्यासाठी 4 ते 5 मिनिटं लागले. अगदी छान पालक उकडली आहे. बघा कलर सुद्धा बदललेला नाही. पालक आता मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. त्या अगोदर पालकला जे पाणी होतं ते काढून टाकायचं. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या. अगदी मूठभर कोथिंबीर घालायची. कोथिंबीरचे फुलं होते तेही घातले, छान लागतात. अगदी पालक उग्र असतो, उग्रपणा कमी होतो कोथिंबीरमुळे. छान अशी फाईन पेस्ट करून घेतली, अगदी बारीक. ग्रेव्ही बनवण्यासाठी 10 ते 12 काजू, 1 इंच आलं व थोडा जास्त लसूण घ्यायचा आहे. 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेत. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया व त्याचबरोबर त्यामध्ये टोमॅटो सुद्धा घालून सर्व एकत्र चांगलं बारीक करायचं आहे. अगदी फाईन पेस्ट होईल अशा प्रकारे हे बारीक करून झालं. एका तव्यामध्ये थोडं तेल टाकलं. आता हे लोखंडी तवा आहे. लोखंडी तव्याला पनीर बिलकुलही चिटकत नाही, त्यामुळे अशा प्रकारे लोखंडी तव्यामध्ये पनीर टाकलं व छान मंद आचेवर परतून घेतलं. अगदी हे बघा अशा प्रकारे परतलं. सोनेरी कलर येईपर्यंत जास्त सोनेरी डार्क कलर करायचा नाही व परततानाच आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे पनीर भाजीमध्ये आळणी लागत नाही. परतून झालं, आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून दालचिनी, तेजपान, 2 लवंग आणि 1 बेडगी मिरची असं हे छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. तेलामध्ये फ्राय केल्यामुळे अगदी तेलाचा सुंदर सुगंध येतो, भाजीलाही छान टेस्ट येते. अगदी मीडियम साईजचे 2 कांदे तेलात परतायला घालायचा व ते कांदा लवकर शिजावा त्यामुळे चिमूटभर मीठ घातलं तरी चालेल. हे बघा छान अशी परतून झालाय कांदा. त्यामध्ये अद्रक, लसूण, काजू आणि टोमॅटोची सर्व पेस्ट फोडणीमध्ये घालायची व ही फोडणी चांगली परतून घ्यायची.
पालक पनीर बनवताना ही फोडणी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे अगदी चांगली परतून घ्यायची. तेल सुटेपर्यंत छान परतली का त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं व अगदी मलईदार दही घालायचं. 2 चमचे मलईदार दही घातलं आणि छान पुन्हा परत परतून घेतलं. अगदी पुन्हा परत तेल सुटेपर्यंत 2 ते 3 मिनिटं परतायचं. परतून झाल्यानंतर अगदी 2 मिनिटं पुन्हा झाकण ठेवायचं. झाकण काढल्यानंतर सुद्धा बघा दह्याचं छान कच्चपण सुद्धा गेलंय आणि बऱ्यापैकी तेल सुद्धा सुटलंय. आता हे चिमूटभर कसुरी मेथी घालूया, ग्रेव्हीला अजून टेस्ट येईल. व 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा पनीर मसाला व 1 चमचा घरचा कोणताही जो मसाला ठेवणीतला असेल तो. मसाले चांगले परतून झाले की त्यामध्ये पालक प्युरी ओतून घ्यायची व ग्रेव्हीमध्ये पालक घातली की सर्व ग्रेव्ही एकत्र मिक्स करून घ्यायची. पालक उग्र असतो म्हणून फोडणीमध्ये आपण दही वापरलं. मिक्सरच्या भांड्याला थोडी पालक प्युरी होती, थोडं पाणी घालून भांडं धुवून घेतलं. ग्रेव्ही चांगली एकत्र मिक्स करून घ्यायची. झाकण ठेवून वाफ काढायची. ग्रेव्हीचा बिलकुलही कलर चेंज झालेला नाही, त्यामुळे पालक उकडताना साखर घातली होती. 2 चमचे फ्रेश क्रीम घालायची व त्याचबरोबर बटर किंवा साजूक तूप असेल तर ते घालावे आणि पुन्हा एकत्र करावं. एकत्र करून अगदी पनीरचे सर्व काप आपण ग्रेव्हीमध्ये ओतायची. झाली आहे ग्रेव्ही तयार. पनीर काय शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं चांगलं एकत्र करून एक थिकनेसपणा येईपर्यंत छान उकळून घ्यायची व सर्वांना गरमागरम सर्व करायची.